Thackeray बंधूंचं ठरलं, मविआचं काय? ठाकरेंच्या युतीत पवारांची एन्ट्री, प्रादेशिक पक्षांची वज्रमूठ, सत्ताधाऱ्यांविरोधात एल्गार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे बंधूंच्या युतीवर शिक्कामोर्तब झालंय. त्यातच आता ठाकरेंच्या युतीत पवारांची एन्ट्री होण्याच्या चर्चांनी जोर धरलाय. त्याला कारण ठरलंय संजय राऊतांच्या राज ठाकरे आणि पवारांसोबत सुरू असलेल्या बैठकांचा सिलसिला. दहा दिवसात राऊतांनी राज ठाकरेंची तीन वेळा तर पवारांची नऊ ऑक्टोबरला भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे राज्यात नव्या युतीच्या चर्चांना वेग आलाय. मात्र या बैठकांमध्ये काय चर्चा झाली त्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. युतीच्या प्रचाराचे मुद्दे कोणते असणार आहेत, कॉमन मिनिमम प्रोग्राम काय असावा यावर चर्चा झाली आहे. ठाकरे बंधूंच्या युतीत नवा भिडू घ्यायचा का यावरही चर्चा झाल्याची शक्यता आहे.
राज ठाकरे आणि आमचा संवाद आहे. माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात संवाद आहे. अनेकदा त्या आमच्या कार्यक्रमाला घरच्या येतात, आम्ही जातो. त्यात असं नवीन काय सांगण्यासारखं नाही आहे. राजकीय बैठक आहे.
या युतीच्या चर्चांदरम्यान मनसे नेते अमित ठाकरे विभागवार विभाग अध्यक्षांच्या बैठका घेऊन चाचपणी करतायत. कोणत्या जागा मागायच्या, आपली बलस्थानं कोणती याची त्यांच्याकडून चाचपणी सुरू आहे. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांदरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी महाविकास आघाडीला नव्या भिडूची गरज नाही असं म्हणत राज ठाकरेंच्या मविआतील सहभागाला ब्रेक लावलाय. मात्र त्याचवेळी प्रादेशिक पक्षांच्या एकीचे संकेत ठाकरेंच्या खासदारांनी दिले.
कोणी यामध्ये येत असेल किंवा कोणाचा जर याच्यामध्ये या सगळ्या विचाराने येण्याची जर तयारी असेल तर त्यांनी जरूर इंडिया अलायन्सचे जे कन्व्हिनर आहे त्या पातळीवर संपर्क हा साधावा आणि तुर्तास या विषयाशी कुठल्याही प्रकारची तडजोड आम्ही करणार नाही आणि करिता नवीन भिडूची आवश्यकता नाही.
मला वाटतं ते त्यांचा विचार असेल, आम्ही आमचा विचार आदरणीय उद्धवजींनी स्पष्टपणे मांडलेला आहे आणि माननीय राजसाहेबांसोबत शिवसेना सोबत जाणारच आहे. त्याच्यात आता नवीन घे आदरणीय उद्धवजींनी परवाच्या दसऱ्या मेळाव्यात पुन्हा उद्धृत केलं की मी आम्ही जे एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी एकत्र आलेलो आहोत, शोभेसाठी नाही.
दुसरीकडे राऊतांनी शरद पवारांशीही चर्चा करून ठाणे आणि पुण्यात युतीचा प्रस्ताव ठेवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. खरं तर पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, ओडिशा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू आणि केरळमध्ये प्रादेशिक पक्षांनी राष्ट्रीय पक्षांविनाच सत्तेचं समीकरण बांधलंय. आता राष्ट्रीय पक्षांना बाजूला ठेवून राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे राज्यातले तीन प्रादेशिक पक्ष एकीची वज्रमूठ आवळून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सत्तेचं समीकरण साधणार का आणि प्रादेशिक पक्ष एकत्रित आल्यास महाविकास आघाडीचं नेमकं काय होणार याकडेच राज्याचं लक्ष लागलंय. गिरीश कांबळेसह वैदेही काणेकर, Saam T V news, Mumbai.